बघत तसे देवाला बदल गाडी झाली होती. हा, म्हणून उठून आणि फायनली राधिका सरोजला हा हे, आणि मग ते झालं, घाबरले तरी पण तू हलकं वळव तिला. हा, हे वळवलं, मी ओळख करून देते, काही नाही आपलीच माणसं तसं सांगून हे, हा एवढीच वळ.
सगळं मला तर माझ्या माहेरच्या चवीची आठवण.
हो ना, मी सुद्धा बरेच वर्षांनी असं जेवण करतो. खूप छान चव आहे बरं का तुमच्या हाताला. आणि
Ready, continue continue, action.
एवढं सगळ्यांसमोर पहिल्यांदाच आल्यात ना, म्हणून थोडं अवघड झालं. आपलीच माणसं सगळी त्या. मावशी बस. या आमच्या साधना मावशी. आजचा स्वयंपाक
हा, आपलीच माणसं सगळी, नंतर ना नयनताराचा फोन वाजू दे. हा,
आपलीच माणसं सगळी. या आमच्या साधना मावशी. आजचं सगळं जेवण यांनी बनवलं बरं का.
अरे वा. खूपच छान केलं होतं का सगळं. मला अगदी माझ्या माहेरच्या चवीची आठवण झाली.
हो, मी सुद्धा.
खूप नको करू. एकदा तेच राधिका केलंच ना, आणि मग जेवण चवी बिवीचं झालंच की मग काय फार वळवायला नको जाऊ. हा, नाही तर खूप जास्त वळवू नको. Ready, action.
खूपच चविष्ट केलं होतं ना सगळं. मला अगदी माझ्या माहेरच्या चवीची आठवण झाली.
हो ना, मी सुद्धा फार वर्षांनी असं जेवण करतो. तुमच्या हाताला चांगली चव आहे बरं का. आणि पण thanks, तुमच्यामुळे माझ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
साधना ते थांबा. ते अहो, नाही म्हणायचं नाही, हे तुमच्या पाककलेचं कौतुक आहे, तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. वा, खूप छान केलं.
गेली ती, ते गेल्या, बस. आणि मग तिथनं राजन आवाज, चल राजन निघूया.
हा, मला वाटलं ऋषीचं पण.
नाही, त्या म्हणाल्या साधनाताई थांबा.
हा, थांबा. हा, ती उठायला लागली की मी सरळ जसं म्हणतो बघ, स्टीप कंप्लीट. हा, रेडी. तुला अजून काय करणार आहे माहिती नाहीये.
साधनाताई थांबा हे माझं झालेलं.
हा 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 रोल, ऍक्शन. बघ, ती यायला लागली. कम्प्लीट फ्रीज, पकड ते.
हा, हे घ्या. अहो, हे घ्या ना. नाही नाही म्हणायचं. हे तुमच्या पाककलेचं कौतुक आहे, तुम्हाला हे घ्यायलाच पाहिजे. घ्या. खूप छान केलं होतं हा सगळं.
खूप छान केलं होतं हे सगळं ना, त्यांचं वाक्य कम्प्लीट होता होताच नाही, म्हणजे तिला पण डाऊट येईल त्याच्यावर, काहीतरी वाटेल.
नाही म्हणायचं नाही हा. तुमच्या पाककलेचं कौतुक आहे, तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. घ्या हो, घ्या. खूप छान केलं होतं ते सगळं. निघू आम्ही.
या.
हो. चला गाडी.
कट. ओके, मिळालं. काय तुझं?